पुण्याच्या गँगकडून अपहरण करून आपल्याकडून खंडणी घेऊन आपल्याला ठार मारण्याचा प्रयत्न आहे, त्यामुळे आपल्याला पोलीस संरक्षण द्या अशी मागणी मोहोळ मतदारसंघाचे माजी आमदार रमेश कदम यांनी केली आहे. रमेश कदम यांनी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची भेट घेत आपल्याला पोलीस संरक्षण द्या अशी मागणी केली आहे. आपले अपहरण करून आपल्याकडून खंडणी वसूल करून आपली हत्या करण्यात येणार आहे अशी ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप त्यांची व्हायरल झाली आहे. त्या प्रकरणी दोन आरोपींना पोलिसांनी अटकही केली आहे. मात्र मुख्य आरोपी फरार असल्यानं आपल्या जीवितास धोका असून तात्काळ संरक्षण मिळावं आणि माझा बाबा सिद्धिकी होण्यापूर्वी मला संरक्षण मिळावं अशी मागणी रमेश कदम यांनी केली आहे.
मुंबईचे जे माजी आमदार आहेत बाबा सिद्दीकी, त्यांना तर त्यावेळेला पोलीस संरक्षण होतं आणि पोलीस संरक्षण असताना देखील केवळ पन्नास हजार रुपयासाठी, म्हणजे जे आरोपी त्या गुन्ह्या हत्याकांडामध्ये अरेस्ट केलेले आहेत त्यातल्या तीन आरोपींना पन्नास पन्नास हजाराची एवढे मामूली रक्कम देऊन त्यांच्याकडनं तो खून करवून घेण्यात आला. त्यामुळे माझा देखील बाबा सिद्दीकी होता कामा नये किंवा तस ती वेळ येता कामा नये अशा संदर्भातली विनंती आपण पोलीस प्रशासनाला भेटून केलेली आहे. आणि हाच नाही, याच्या अगोदर देखील हा प्रकार घडण्याआधी माझं जे मोहोळचं जनसंपर्क कार्यालय त्या ठिकाणी दोन इसम आले होते. दोन इसम त्या ठिकाणी तास दीड तास बसून रेकी करत होते आणि त्यांच्याकडे गावठी बनावटीचं पिस्तूल देखील त्यावेळी मोहोळ पोलिसांना सापडलं होतं. आणि त्या संदर्भात देखील मोहोळ पोलिसांनी मला बोलवून तशा संदर्भातला एक माझं स्टेटमेंट त्यावेळेला रेकॉर्ड केलेलं आहे. म्हणजे हा दुसऱ्यांदा प्रकार माझ्यासोबत घडलेला आहे. त्यामुळे निश्चितपणाने या सगळ्या प्रकरणाचा सखोल तपास झाला पाहिजे आणि माझा बाबा सिद्दीकी व्हायच्या आत या प्रकरणामधला प्रमुख मुख्य सूत्रधार आणि या मुख्य सूत्रधाराचा मास्टरमाइंड तो अटक झाला पाहिजे, अशा संदर्भातली योग्य व न्याय्य मागणी घेऊन मी आज सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेबांना प्रत्यक्षात भेटून निवेदन दिलेलं आहे.
भरधाव ट्रकने ट्रॅक्टरसह दुचाकी चालकाला उडवल्याची घटना समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगर जळगाव रोडवर हा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकी स्वार गंभीर जखमी झालाय. अपघातानंतर नागरिकांनी संबंधित ट्रक चालकाचा पाठलाग केला आणि सिने स्टाईल पाठलाग करतानाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला. आमदार अमोल मिटकरी यांनी पुन्हा नाव न घेता आमदार रोहित पवार यांना लक्ष्य केलाय. तुतारी गटात किती आमदार आणि किती खासदार शिल्लक राहतात याकडे लक्ष द्या असा सल्ला देत मिटकरी यांनी आमदार रोहित पवार यांच्यावर टीका केली आहे. बालिश आमदार यांनी लोकशाही वाचवण्याच्या गप्पा बंद कराव्यात असा टोला सुद्धा त्यांनी रोहित पवारांना लगावला. सध्या आमदार अमोल मिटकरी आणि रोहित पवार यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू असून यावर आता दोघांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागतात.
मला असं वाटते त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांनी केलेलं आकलन त्यांच्या जागी योग्य असेल, पण विधानसभेची मुदत संपणं आणि विधानसभा सदस्यांचा मुदत कालावधी संपणं, मला वाटते हे दोन टोकाच्या दोन बाजू आहेत. एकदा या अनुषंगानं जर त्यांनी लक्ष केंद्रित केलं तर कुठेही संविधानाचा भंग झाला किंवा नियमाचा भंग झाला असं निदर्शनास येणार नाही.
मराठी पत्रकार परिषदेचा वर्धापन दिन आज राज्यभरात साजरा केला जातोय. त्यानिमित्तानं महाराष्ट्रातील दहा हजारहून जास्त पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्याचा संकल्प मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं करण्यात आला. मराठी पत्रकार परिषदेचे प्रमुख विश्वस्त एस एम देशमुख यांनी या संदर्भातील सूचना तालुका पातळीवरील पत्रकार संघांना केल्या होत्या. त्यानुसार राज्यभरात सर्वच तालुक्यांमधून पत्रकारांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. राज्यभरात जवळपास दहा हजाराहून जास्त पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्यात येते. पुरंदर तालुक्यातील सासवड आणि नीरा येथे देखील प्राथमिक आरोग्य केंद्रात ही आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होणार यावर कोणतीही शंका नाही, भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी असं म्हटलंय. मी सुद्धा मंत्रिपदाची अपेक्षा व्यक्त केली आहे असं सांगत मी पाचव्यांदा निवडणुकीत निवडून आलोय. याशिवाय मी चाळीस वर्ष जनतेची सेवा केली, पक्षाशी एकनिष्ठ राहिलोय, म्हणून मला मंत्रिपदाची अपेक्षा असल्याचं लोणीकर यांनी म्हटलंय. राज्याचं मंत्रिमंडळ किती मोठं असेल याबद्दल देव आणि देवेंद्र सांगतील असं लोणीकर यांनी म्हटलं.
देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री माननीय अमित शाह साहेब, माननीय देवेंद्रजी fadnavis, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, अजितदादा पवार यांची दिल्लीत बैठक झाली आणि बैठकीमध्ये मुख्यमंत्री कोण या संदर्भातली चर्चा झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होईल यामध्ये कुठलीही शंका नाही आणि याला एकनाथराव शिंदे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन पाठिंबा दिला आहे की भाजपच्या मुख्यमंत्र्याला माझं समर्थन आहे. आता मंत्रिमंडळ किती मोठं असेल तर या संदर्भात देव आणि देवेंद्र सांगतील, याची कल्पना मला माहीत नाही. मात्र भाजपचा मुख्यमंत्री असेल, एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादाची राष्ट्रवादी यांचा प्रत्येकी एक उपमुख्यमंत्री असेल. मंत्रिमंडळ कितीचं असेल तर या संदर्भातली कल्पना आज या माझ्याकडे या घडीला नाहीये. मी सुद्धा मंत्रिपदाची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. माननीय देवेंद्रजी fadnavis आहेत, भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि भाजपच्या नेत्यांना भेटून शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि मी मंत्रिपदाची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. मी पाचव्यांदा निवडून आलो आहे.
पंचवीस वर्ष लोकांनी मला परतूर मतदारसंघातून निवडून दिलेलं आहे. चाळीस वर्ष निष्कलंक जनतेची सेवा केली, पक्षाशी एकनिष्ठ राहिलो, त्यामुळं मला मंत्रिपदाची अपेक्षा आहे. आणि मंत्रिपद कुणाला नकोय, प्रत्येकाला मंत्रिपद हवंय. वाट बघूया पाच तारखेपर्यंत काय होतंय ते.
लोणावळ्यात बस स्टँडमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झालेली पाहायला मिळाली. हे प्रकरण लोणावळा पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचलं. या प्रकरणी लोणावळा पोलिसांनी या महाविद्यालयीन तरुणांना योग्य ती समजही दिली. दुपारच्या सुमारास बस स्टँडमध्ये दोन गटात फ्री स्टाईल हाणामारी झाली. यात काही तरुणांना मुक्कामार लागला. हे सर्व तरुण इयत्ता अकरावी आणि बारावीचे विद्यार्थी आहेत अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. बस स्टँडमधील काही कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी केल्यानंतर हे वाद मिटला. सिद्धनाथाच्या नावानं चांग भलच्या जयघोषात आणि सुमारे पाच लाख भाविकांच्या उपस्थितीत श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांच्या रथावर गुलाल खोबऱ्याची उधळण करत रथोत्सव उत्साहात पार पडला. महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक आदी राज्यातील अनेक भाविकांचं श्रद्धास्थान आणि दैवत असणाऱ्या म्हसवड येथील श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांच्या उत्सव मूर्ती सालकर यांच्या घरून वाजत गाजत रथामध्ये बसवण्यात आल्या.